भिगवण यात्रा कमिटी आज अ, सगळ्या आणि भिगवणकरांना सगळ्यांचा मनापासून मी आज ऋणी आहे की माझ्यामुळं आपल्या सर्वांना एवढा वेळ झाला.
काय काय
वस्तादांनी मला तरी सांगितलं होतं की आपण सात वाजता मैदान संपवणार, मी संपवणार आहे. तरी मला एक एक वस्तादांनी आणि वस्तादांचा शब्द तर कोण मोडू शकत नाही तर माहित आहे, म्हणून शब्दाने वस्तादांनी एक अ, मला काम सांगितलं होतं, ते काम मला पूर्ण करण्यात वेळ बी लागला. आणि दुसरी गोष्ट, येताना माझी म्हणजे संग कुस्ती होती, ती म्हणजे संग कुस्ती करून अं, मी इथं पोहोचलेलो आहे. वस्ताद सॉरी, तुम्हाला मी खोटं बोललो की कुस्ती नाही म्हणून, पण कुस्ती करून आलेलो आहे मी. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांचा खरंच मनापासून ऋणी आहे की आपण सर्वांनी एवढा वेळ वेट केला आणि मला इतका वेळ दिला की आप- मी असतो एकही पब्लिक थांबणार नाही. आणि अं, खरोखरच यात्रा कमिटीचा मनापासून मी धन्यवाद म्हणतो की आपण सर्वांनी एवढं प्रेम देऊन माझ्यासाठी एवढा वेट केला. कोण थांबत नाही कुणासाठी, एक मिनिट कुणाला वेळ नाहीये, पण माझ्यासाठी सगळ्यांनी वेळ दिला म्हणून सगळ्यांचा आभारी आहे मी. धन्यवाद.
या स्टेजवर गर्दी करू नका, मोडेल व्हिडिओ.